कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षांनी विरोधात बातमी लावली म्हणून थेट पत्रकाराला मारहाण करण्यासंदर्भात प्रकरण घडलंय, ज्याबद्दल युवा ग्रामीण पत्रकार संघाने राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनपत्र देण्यात आलंय.
अ, नमस्कार. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आज पुसद उपविभागीय अधिकारी यांना आमच्या पत्रकार संघटनेच्या वतीने प्रकाशजी तिराळे मुरगुड आ- आ, कोल्हापूर जिल्ह्यामधील पत्रकार यांना मारहाण झाल्याबद्दल आम्ही त्यांच्या संदर्भात अ, आज निवेदन दिलेलं आहे. निश्चितच मला असं वाटतं की पत्रकार संघटना हा नेहमीच आपल्या पत्रकाराच्या अ, अधिकारासाठी किंवा संरक्षणासाठी ही तत्पर असते. आपण बघू शकतो की maharashtraमध्ये अनेक अशा घटना झालेल्या आहे की पत्रकार हमले होत झाले. त्याच प्रकारची घटना काल मला वाटते मागील आठवड्यामध्ये अ, कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड या तालुक्यामध्ये जे सकाळचे पत्रकार आहे प्रकाशजी तिराळे यांच्यावर जो हमला झाला, त्यांनी भर चौकामध्ये महिलांनी एका अ, संघटनेच्या म्हणजे विशेष म्हणजे जे अ, एकनाथ शिंदे यांच्या गटाचे जे जिल्हा अध्यक्ष आहे त्यांच्या अध्यक्षांनी पत्रकारावर मारहाण केली आणि ती बातमी माझ्या विरोधात का छापली अशा प्रकारचा ती बातमीचा मथळा होता. परंतु कोण्याही पत्रकाराचं कोण्याही संघटनेच्या अध्यक्षाचं नाव घेतलं नाही, तरी सुद्धा त्यांनी आमच्या जे पत्रकार बंधू आहेत प्रकाशजी तिराळे यांच्यावर हमला केला. म्हणून त्यांच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने प्रकाशजी तिराळे यांना प-, अ, पत्रकार संघटनेच्या, अ, कायद्यान्वये त्यांच्यावर संरक्षण द्यावं, देण्यात यावं, त्यांच्या अधिकाराखाली त्यांना संघ-, त्या अधिकारामध्ये त्यांना अटक करण्यात यावी. अट-, गुन्हा दाखल झाला परंतु अटक झाली नाही, म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही त्यांच्या कुटुंबियाला संरक्षण देण्यात यावं, त्यांना अटक करण्यात यावी या प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलं. अ, एवढे मी बोलतो आणि थांबतो.